मांजर पाळली होती घरामध्ये राकांनी बरं का. जिथं मडकी घडवली जातात कुंभारांच्या घरामध्ये, मडकी भाजण्याची जी भट्टी आहे तिला आपण आवा म्हणतो ना. छान उदरनिर्वाह चाललाय, नामचिंतन अखंड चालू आहे. आणि एक दिवस ती मांजर व्यायली, पाच पिलं झाली तिला. आणि मांजरीचा स्वभाव असतो, ती पिल्लं काही एका जागी ठेवत नाही. मांजरीनं पिल्लं घेतली आणि अशी ओली कच्ची मडकी घडवून तिथं ठेवली होती. त्यातल्या एका मडक्यामध्ये तिने आपली पाचही पिल्लं ठेवली आणि ती गेली निघून. आता नेमका तोच दिवस होता की ती भट्टी पेटवायचा दिवस होता. सगळी मडकी बनवून ठेवली आणि भट्टी पेटणार. आता पेटलेली भट्टी काही लवकर विझत नाही. जसा धूर भट्टीतनं वरती यायला लागला तसं गावात फिरणाऱ्या मांजरीला कळलं नेमकं काय झालंय. माझी लेकरं ठेवली आहेत मी. अहो आई आईच आहे ना शेवटी. वात्सल्य प्राण्यातलं काय आणि मानवातलं काय. ती धावत आली, त्या आगीच्या दिशेने झेप घ्यायला लागली. राकाला कळे ना, आग म्हणे आगीत कुठं उड्या मारतेस, बाजूला हो. त्या मांजरीने राकाचे पाय चाटले आणि मालकाला आईची भाषा कळली. काळजात चरकन वेदना झाली आणि बायकोला विचारलं, होय ग, या मांजरीने पिल्लं ठेवली होती का ग मडक्यात? ती म्हणली, नाही मला नाही ठावजी. मुलीला विचारलं, तुला माहितीये का ग? ती म्हणली, बाबा मला बी नाही ठावं. शंभर टक्के म्हणाले, या मांजरीची पिल्लं यातल्या एका मडक्यात गेली आणि मडकं भट्टीत गेलंय. करायचं काय आता? राका तिथेच बसले, डोळे मिटले आणि पांडुरंगाचं चिंतन सुरू केलं, नामस्मरण सुरू केलं. अखंड चिंतन विठोबाचे. भगवंता तुझं ब्रीद आहे पडता जड भारी, दासी आठवा हरी, मग तो येऊन येदी क्षीण आड घाली सुदर्शन. तुझं ब्रीद आहे योगक्षेमम वहाम्यहम. आता तू तुझा शब्द राख, या मायलेकरांची ताटातूट होऊ द्यायची नाही. राकाने भगवंतांना शब्द दिला, देवा तू तुझा शब्द राख, मी माझा शब्द तुला देतो. जर या भट्टीतनं ही मांजरीची पिल्लं सुखरूप बाहेर आली तर मी घरादारावर तुळशीपत्र ठेवीन, प्रपंच सोडेन आणि पंढरपुरात तुझ्या सेवेसाठी तुझ्या नामासाठी येऊन राहीन. हा भक्ताचा शब्द. तीन दिवसांनी ज्यावेळी भट्टी विजली तोपर्यंत अन्न पाण्याचा कण नाही पोटात. राका बसलेत, त्यांची पत्नी आणि मुलगी, सबंध घरदार भगवंतांच्या चिंतनामध्ये बसलंय. बराच वेळ निघून गेला. अखंड चिंतन विठोबाचे, नामस्मरण सुरू आहे, नामस्मरण सुरू आहे. आणि जशी भट्टी विजली तशी एक एक मडकं भट्टीतनं बाहेर काढायला सुरुवात झाली. ज्या मडक्यात ही मांजरीची पाचही पिल्लं होती ना, बरोबर ते मडकं जसं बाहेर यायला लागलं तसं मांजर धावायला लागली. राकांनी पाहिलं, पहिलं पिल्लू, दुसरं पिल्लू, तुरतुर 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 सगळीकडे ती पिल्लू पळायला लागली. हो क्षणोक्षणा सांभाळितो साक्षी होतो आपुला, साक्षी होतो आपुला, साक्षी होतो आपुला. प्रत्येक क्षणाला सांभाळणारा तो परमात्मा आहे ना. आणि राका म्हणाले, देवा तू तुझा शब्द राखलास ना, आता माझी पाळी. घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, त्याग केला घरादाराचा आणि पंढरपुरात हे कुटुंब येऊन वास्तव्यासाठी राहिलं.